डीजेवर तसंच लेझर लाईटवर बंदी घालावी अशी मागणी करत डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढण्यात आला.
सोलापूर शहरातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं हा धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून निवेदन देण्यात आलं. सध्याच्या काळात सोलापूर शहरात विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक तसंच खाजगी कार्यक्रमांमध्ये डीजेच्या प्रचंड आवाजाबरोबरच लेसर लाईटचा अमर्यादित आणि बेकायदेशीर वापर होत आहे. यामुळं निर्माण होणारं ध्वनी आणि दृश्य प्रदूषण यामुळं ज्येष्ठ नागरिकांचं दैनंदिन जीवन असह्य झालं आहे. विद्यार्थ्यांचा अभ्यासावर विपरीत परिणाम होत आहे. तसंच हृदयरोग, बीपी अशा गंभीर आरोग्य धोक्याचं कारण ठरत आहे. त्यामुळं डीजे आणि लेझर लाईटवर बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालय आणि शासनानं घालून दिलेले नियम उघडपणे मोडले जात आहेत. पोलीस आणि प्रशासनाकडून याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्यानं कायद्याची कडक अंमलबजावणी करावी, राजकीय हस्तक्षेप करू नये, पोलिसांनी थेट गुन्हे दाखल करावेत. आमचा कोणत्याही उत्सवाला विरोध नाही, मात्र नियम पाळून उत्सव साजरे करावेत अशी मागणी ज्येष्ठ नागरिकांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निवेदन स्वीकारून ज्येष्ठ नागरिकांसोबत चर्चा केली. लवकरच यावर तोडगा काढू असं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं. यावेळी मुख्य समन्वयक गुरुलिंग कन्नूरकर, अध्यक्ष विलास मोरे, सचिव मन्मथ कोनापुरे, उपाध्यक्ष अरुण कदम, सोलापूर ज्येष्ठ नागरिक शिखर समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने, डीजे मुक्त सोलापूर कृती समिती तथा सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील आदी उपस्थित होते. सोलापुरातील डीजे आणि लेझर लाईट बंद करण्यासंदर्भात ज्येष्ठ नागरिकांचं निवेदन मिळालं आहे. त्यांच्यासोबत चर्चा देखील केली आहे. यावर येत्या 21 ऑगस्टला पोलीस आयुक्तांसोबत एक महत्त्वाची बैठक घेणार आहे. त्यामध्ये काही मंडळं देखील असतील आणि ज्येष्ठ नागरिकांना देखील बोलावणार असून त्यावर चर्चा करून निर्णय घेऊ अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. डीजेच्या प्रचंड आवाजामुळं हृदयविकार, उच्च रक्तदाब, निद्रानाश, मानसिक तणाव, कानाचे आजार वाढले आहेत. लेझर लाईटच्या अति आणि बेकायदेशीर वापरामुळं डोळ्यांचे विकार, डोकेदुखी आणि तात्पुरतं किंवा कायमस्वरूपी डोळ्यांचं नुकसान होण्याचा धोका वाढतो आहे. रुग्णालयातील रुग्ण, अभ्यास करणारे विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांचं जीवन असह्य झालं आहे. सर्वोच्च न्यायालय आणि शासन आदेशांचं उघडपणे उल्लंघन होत असूनही प्रशासन आणि पोलीस निष्क्रिय आहेत.
सजग सोलापूर आणि ज्येष्ठ नागरिक संघटना जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला आलेली होती. या निमित्ताने सांगावं असं वाटतं की सर्व कालच्या जर मुलाखती प्रेसच्या बघितल्या, तुमच्या माध्यमातून वाचल्या, तर सोलापूरच्या शहरातले तिन्ही आमदार, आपले खासदार यांचासुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर डीजे बंदी नक्की होईल. पण मला असं वाटतं आहे की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी डीजे लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो, त्यामुळं नेतृत्व जर येत नाही म्हणलं की कार्यकर्ता तो डीजे लावणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की तो एक तिन्ही आमदार आणि खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे.
आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डीजे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत. त्यांच्या सोबतीला तरुणाई देखील सोलापुरातली सजग सोलापूरकर मंचच्या नावाखाली चार हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डीजे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. बाकी डीजेचे जे काही धोके आहेत, दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत, परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणाई गप्प बसणार नाही, एवढं मात्र मी या ठिकाणी निक्षून सांगतो.
डीजे मुक्त अभियान करण्यासाठी सोलापूर शहरमधील सर्व रिटायर पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्रित जमून आणि ज्येष्ठ नागरिक एकत्रित जमून जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाप्रमाणे कलेक्टर साहेबांनी आम्हा सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 50 ते 75 जास्तीत जास्त 90 डेसिबलपर्यंत आम्ही त्याची अंमलबजावणी करू. येत्या 21 तारखेला जिल्हाधिकारी साहेब, CP साहेब, आणखीन काही वरिष्ठ SP साहेब आणि ज्येष्ठ नागरिकचे काही लोक हे एकत्रित येऊन 21 तारखेला मिटिंग घेणार आहेत. त्या मिटिंगमध्ये इतर मंडळाचे अधिकारी पदाधिकारी देखील येणार आहेत. त्याच्यामध्ये चर्चा करून योग्य ते निर्णय देऊ असं कमिशनर साहेब, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही मैत्री ग्रुपचे जवळजवळ आम्ही 13 पोलीस अधिकारी आहोत. हे आम्ही सर्वजण एकत्रित येऊन आम्हाला जो त्रास होतो आहे, पांजरापोळ चौकात जर डीजे वाजला तर त्याचा त्रास पार ST stand, Umanagari, Siddhjain society येथेपर्यंत येतो आणि मी उमानगरीमध्ये राहत असल्यामुळं मला त्याचा चांगला अनुभव आहे. भयंकर जोरात आवाज असतो. 75 डेसिबल कुठलं, जवळजवळ मला वाटतं एक 300 डेसिबल आवाज असेल तर प्रशासनाने आमची विनंती मान्य करून 21 तारखेला काय चर्चा होईल यावर आपण वाट पाहूया.